नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील भागवत एकादशी. या एकादशीला मोक्षदा एकादशी, भागवत एकादशी, मौनी एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. ही एकादशी जी आहे ती खूप महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो आणि त्याचबरोबर एकादशी ही सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असते. आणि ही एकादशी या दोन हजार तेवीसमध्ये शेवटची एकादशी आहे. यामुळे या एकादशीचं महत्त्व जे आहे ते अधिकच वाढलेलं आहे. या एकादशीचं व्रत आणि सेवा केल्यामुळे आपली सर्व पापातून मुक्ती होते. त्याचबरोबर जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोषसुद्धा आपला दूर होत असतो. यामुळे शक्य झालं तर आवर्जून तुम्ही या एकादशीचं व्रत जे आहे ते नक्की करा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये असणारी अन्नपूर्णा देवीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे रात्रीतून आपलं नशीब बदलून भाग्योदय होईल आणि पुढील सात पिढ्या धन, धान्य, संपत्ती, पैसा, ऐश्वर हे आपल्याला कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. खरं तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्याप्रमाणे माता लक्ष्मीची सेवा करायला महत्त्व दिलं जातं, अगदी त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीची सेवा उपाय करायला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा जर केली तर आपल्या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो. यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही आवर्जून असावी. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही त्यांनी आवर्जून या एकादशीला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही घेऊन या. मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती खरेदी करायला खूप शुभ मानलं जातं. आणि त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी पौर्णिमा येणार आहे त्या पौर्णिमेला माता अन्नपूर्णेची पूजा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची पूजा केली जाते त्या घरात कधीही धन आणि अन्नाची कमतरताही भासत नाही. आणि तसेच ही मूर्ती आपल्या घरामध्ये असेल तर अशा वेळी आपण जे घरी बनवलेले अन्न खातो तर ते अन्न खाल्ल्यामुळे आपल्याला कुठलेही आजार हे होत नाही. याचबरोबर ह्या मूर्तीमुळे आपल्या घरातील पैशांची कमतरता जी आहे ती सुद्धा दूर होते. आपल्याला पैशांची कमतरता ही भासत नाही.
अन्नपूर्णा देवीचा अर्थात असा होतो की संपूर्ण अन्नाने भरलेली देवी म्हणजेच अन्नपूर्णा देवी. आणि त्यामुळेच ही देवी जी आहे ती सर्वांना अतिशय प्रिय आहे. आणि अन्नपूर्णा देवी ही दुसरी तिसरी कोणीही नसून माता पार्वतीचाच एक अवतार आहे. आणि तुम्ही बऱ्याच फोटोंमध्ये बघितलं असेल की माता पार्वती ही भगवान शंकरांना झोळीमध्ये काही देत देत असते, काही धान्य देत असते. तर तुम्ही अशा प्रतिमासुद्धा बऱ्याच ठिकाणी बघितलेल्याही असेल. आणि त्याचबरोबर बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कृष्ण पक्षातील पाचव्या दिवसापासून आहे ना या अन्नपूर्णा देवीचं व्रत जे आहे ते मार्गशीर्ष महिन्यामध्ये केलं जातं. आणि हे व्रत जे आहे ते एकूण सतरा दिवस चालतं. आणि असं मानलं जातं की या महाव्रताच्या प्रभावामुळे भक्तांना कधीही अन्न आणि पैशांची कमतरताही भासत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या एकादशीला हा उपाय करायचा आहे. तर पहा, सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. त्याचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर आवर्जून पहा, जेणेकरून तुम्ही पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. कारण एकादशीला गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर तुमच्या देवघरातली पूजाही तुम्हाला करून घ्यायची आहे. बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर आवर्जून त्यांना अभिषेक घाला, पिवळी फुलं आणि नैवेद्य अर्पण करा. त्याचबरोबर तुळशीच्या मंजुळा आणि तुळशीपत्र सुद्धा अर्पण करा. आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, थोडंसं अक्षता टाकायच्या आहे, फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहे. एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे, स्वस्तिकला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्तीही ठेवायची आहे. यानंतर त्या पाण्याने या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. एक दिवा आणि धूप तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि यानंतर ही पूजा तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. अभिषेक घालायचा आहे, मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. यानंतर हे तामणातलं पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालू शकतात किंवा तुम्ही तुळशीला घातलं तरीही चालेल. यानंतर हे तामण स्वच्छ करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे वेगळं तामण असेल दुसरं तर तेही तुम्ही घेऊ शकतात. या तामणामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. स्वस्तिकला मधले चार बिंदू आणि कडाच्या दोन लाईन या आवर्जून काढायच्या आहेत, कारण त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. यानंतर या स्वस्तिकला एक फूल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि ही मूर्ती त्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर आपल्याला थोडेसे वाटीभर गहू घ्यायचे आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकादशी तिथीवरती अन्नपूर्णा मातेला गहू अर्पण केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची कमतरता ही कधीही भासत नाही. म्हणून वाटीभर गहू घ्यायचे आहे. गहू घेतल्यानंतरनं आपल्याला आपल्या उजव्या हाताने हे गहू या अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना एक करंगळी जवळचं बोट, अनामिका, त्याचबरोबर अंगठा आणि आपल्या उजव्या हाताचं सगळ्यात मोठं बोट जे असतं, मधलं बोट, या तीनच बोटांनी आपल्याला हे गहू अर्पण करायचे आहे. हे अर्पण करत असताना तिच्या पायापासून ते डोक्यापर्यंत अर्पण करायचे आहे आणि डोक्यावरून आपल्याला असे गहू सोडायचे आहे. हे सोडत असताना तुम्ही ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा ओम ऐं अन्नपूर्णाय देव्य नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकतात. दोन्हीपैकी तुम्हाला जो सोपा वाटेल त्या मंत्राचा तुम्ही जप करत तुम्हाला ते गहू अर्पण करायचे आहे. आणि हे गहू तुम्हाला या तीन बोटांनीच अर्पण करायचे आहे. या तीन बोटांनीच आपण जप करत असतो. आपण जी जपमाळ जपतो ते या तीन बोटांनीच जपली जाते. करंगळी जो आहे ते आपलं हे बोट या गहू अर्पण करताना लागता कामा नये, याची आपल्याला आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि हे गहू आपल्याला इतके अर्पण करायचे आहे की तिच्या खांद्यांपर्यंत येतील एवढे गहू आपल्याला अर्पण करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपलं देवघरमध्ये तुम्ही ही मूर्ती ठेवू शकतात किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तर आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये ही मूर्ती ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. नेहमी आपल्या देवघरामध्ये राहत असेल तर हरकत नाही, परंतु एकादशीला किंवा पौर्णिमेला आपल्याला ही मूर्ती आपल्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायची आहे. आणि ही मूर्ती तुम्ही स्वयंपाकघरामध्ये ठेवताना तुमच्या घरामध्ये जो पण ईशान्य कोपरा असेल तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. हे ताट उचलून यानंतर इथे एक धू दिवा लावा, शुद्ध गाई तुपाचा एक अगरबत्ती लावा आणि ही मूर्ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. त्याचं तुम्हाला दर्शन करायचं आहे. माता अन्नपूर्णेला प्रार्थना करून तुमच्या घरातलं दारिद्र्य, संकट, अडचणी, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळेला काय करायचं, एक छोटीशी वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये काही गहू टाकायचे, त्या गव्हात अन्नपूर्णा देवी ठेवायची आणि ती देवघरामध्ये ठेवून द्यायची. उरलेले ते धान्य आहे त्या ताटामध्ये त्यातला मुठभर धान्य घ्यायचं, तुमच्या गव्हाचा जो डब्बा असेल त्यात टाकायचा, मुठभर धान्य तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. आणि हे सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्याच वेळेत करायचं आहे. तो वेळ तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही मूर्ती एका वाटीमध्ये घेऊन देवघरात ठेवायची आणि बाकीचं धान्य तुम्हाला काही पक्ष्यांना आणि काही गव्हाच्या डब्यात टाकून द्यायचं आहे. नक्की करा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये अन्नपूर्णा देवीची सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. इतर वेळी आपण सेवा करत नाही, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकादशी, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, पौर्णिमा या दिवशी आपण अन्नपूर्णा देवीचे उपाय आणि सेवा या आवर्जून करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.